नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center कोल्हापूरतर्फे आज आणि एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा विषय हा अगदी सर्वसामान्य पेशंट जे आम्हाला प्रश्न विचारतात तोच आहे. तो म्हणजे, डॉक्टर, मी प्रेग्नन्सीमध्ये फक्त डाव्याच कुशीवर झोपणं अपेक्षित आहे का? सी, लक्षात ठेवा, प्रेग्नन्सी हा 9 महिन्याचा कालावधी असतो. 9 महिन्यामध्ये आपण प्रेग्नन्सी पहिले 3 महिने, मधले 3 महिने आणि शेवटचे 3 महिने असं आपण त्याचं विभाजन करू. पहिल्या 3 महिन्यामध्ये गर्भ हा खूप छोटा असतो, त्यामुळे गर्भाशयाचा आकारही खूप छोटा असतो आणि या कालावधीमध्ये तुम्ही उजव्या कुशीवर झोपा, डाव्या कुशीवर झोपा, पाठीवर झोपा और क्वचित प्रसंगी पोटावर जरी झोपला तरी बाळाला ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. मधले 3 महिने या कालावधीमध्ये गर्भाशयाचा आकार थोडासा वाढलेला असतो, बाळाचा आकार थोडासा वाढलेला असतो. बट ह्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही उजव्या कुशीवर किंवा डाव्या कुशीवर झोपू शकता. शक्यतो पाठीवर झोपणं टाळा. आणि शेवटचे 3 महिने ज्याच्यामध्ये बाळाचं वजन सिग्निफिकंटली वाढलेलं असतं, त्यामुळे गर्भाशयाचा आकार वाढलेला असतो, ह्या कालावधीत मात्र तुम्ही शक्यतो डाव्या कुशीवरच झोपणं अपेक्षित आहे. पण आता कंटिन्युअस तर तुम्ही डाव्या कुशीवर झोपू शकत नाही, क्वचित प्रसंगी उजव्या कुशीवर झोपावं अशी इच्छा होऊ शकते. त्या कंडिशनमध्ये आम्ही सल्ला देतो की तुम्ही उजव्या बाजूला कमरेखाली एक छोटीशी वेज और एक छोटीशी उशी ठेवा. आता हे का डाव्याच कुशीवर का झोपायचं, उजव्या कुशीवर का नाही झोपायचं? तर याचं महत्त्वाचं कारण आहे की स्त्रीच्या शरीरामध्ये तिच्या उजव्या बाजूला एक ॲओर्टा आणि वेनाकेवा अशा मेजर रक्तवाहिन्या जात असतात. जेव्हा गर्भाशयाचा आकार वाढलेला असतो आणि स्त्री उजव्या बाजूला झोपती त्यावेळेला ह्या रक्तवाहिन्यांवर गर्भाशयाचा दाब पडू शकतो आणि त्याच्यामुळे आईच्या हृदयाकडे जाणारं रक्त आणि आईच्या हृदयाकडनं बाळाकडे म्हणजे गर्भाशयाकडे जाणारं रक्त ह्याच्यामध्ये थोडासा अडथळा निर्माण होऊ शकतो. हे टाळण्यासाठीच असं सांगितलं जातं की शेवटचे 3 महिने गर्भारपणाचे तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्या माहितीसाठी दरवेळेला येतच असतो. सो आमचं पेज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठलीही काही अडचण असेल और इतर काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला जरूर विचारा. धन्यवाद.